अरे या तडीपाराचं करायचं काय? अरे या तडीपाराचं करायचं काय? अरे या तडीपाराचं करायचं काय? अरे भडकाऊ सरकारचं करायचं काय? वंचित बहुजन आघाडीचा. अरे नीम का पत्ता कड़वा है, अरे नीम का पत्ता कड़वा है.
अमित शहा यांनी जे बाबासाहेबांचा जो अपमान केला, त्यांचं जे उद्गार जे केलेले आहेत त्यांचे किंवा त्यांचं जे नाव घेतलेलं आहे ते अत्यंत हीनकारक पद्धतीने घेतलेलं आहे. त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही इथं निदर्शनं करतोय.
जो भडवा अमित शहा आहे त्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे आमचे प्रेरणास्थान त्यांच्या विरुद्ध जे चुकीचे वक्तव्य केलं आहे, निषेध करत आहे त्याला.
हे जे प्रकार परभणीचा प्रकार घडलेला आहे त्यामुळे या सरकारचा आणि अमित शहा यांचा वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं जाहीर असा निषेध व्यक्त करतो.
नराधमांना सगळ्यात कठोर कठोर त्यांच्यावर शिक्षा करून आम्हाला आणि जे सूर्यवंशी आहेत त्यांना न्याय द्यावा.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज आपल्या इथे सातारा शहर वंचित बहुजन आघाडी मार्फत आपण इथे आंदोलन घेत लावलं आहे, ते अमित शहाच्या विरुद्ध लावलं आहे. अमित शहा जो भडवा अमित शहा आहे त्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे आमचे प्रेरणास्थान त्यांच्या विरुद्ध जे चुकीचे वक्तव्य केलं आहे त्याचा आम्ही निदेश निषेध करत आहे. त्याला इथं पुढे त्याने बाबासाहेबांबद्दल बोलताना, आंबेडकर घराण्याबद्दल बोलताना जीभ घसरून न देता नीट बोलावे, अन्यथा नाहीतर पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याचा विद्रोह विद्रोह होईल आणि त्यांची पूर्णपणे त्याचा नायनाट होऊन जाईल. आणि त्याच्या प्रकार दुसरं एक मला म्हणायचं की अमित शहाचं मला एक मनपूर्वक अभिनंदन माना मानायचे, त्यांचं आभार मानायचे की त्यांनी आज बाबासाहेब आंबेडकरांच्या विरुद्ध बोलून जो माझा झोपलेला समाज होता त्यांना आज जागृत केले. त्या त्या अमित शहामुळे माझा झोपलेला समाज आज पूर्णपणे महाराष्ट्र भारताभर आंदोलन करते, रस्त्यावरती आलाय. त्याबद्दल त्याचा एक मला धन्यवाद बोलायचे. जय भीम.
सातारा जिल्हा वंचित बहुजन आघाडी पश्चिम विभाग यातर्फे आज आम्ही परभणी येथील भीमसैनिक सोमनाथ व्यंकट मोरे याचे जे हा जो हुतात्मा झालेला आहे, पोलिसांच्या झालेल्या मारहाणीत त्याचा मृत्यू झालेला आहे, तर त्या मृत्यू झाल्याची चौकशी पूर्ण पोलिसांच्या मार्फत यासाठी मार्फत व्हावी आणि संबंधित जे दोषी अधिकारी आहेत त्यांच्यावर मनुष्य हत्येचा गुन्हा नोंद करावा, या कारणासाठी आम्ही इथं आज निदर्शनं केले आहेत. त्याचबरोबर भारताचे गृहमंत्री अमित शहा यांनी जे बाबासाहेबांचा जो अपमान केला, त्यांचं जे उद्गार जे केलेले आहेत त्यांचे किंवा त्यांचं जे नाव घेतलेलं आहे ते अत्यंत हीनकारक पद्धतीने घेतलेलं आहे. त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही इथं निदर्शनं करतोय आणि त्यांचा निषेध म्हणून आता कलेक्टर साहेबांना निवेदन देऊन सरकारमधून त्यांची हकालपट्टी करावी आणि सोमनाथ साळुंखेच्या सूर्यवंशी याच्या मृत्यूची चौकशी करून त्याच्यावर गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी आम्ही आज.
सर्व ॲडव्होकेट प्रकाश बाळासाहेब आंबेडकर यांचा जर झांझावत पाहिला तर पूर्ण देशामध्ये वंचित बहुजन आघाडी हा एकमेव असा वंचितांचा नेता आहे की आज परभणीमध्ये जो आकार माजलेला आहे त्या आकारामध्ये आवाज उठवायचा असेल तर फक्त ॲडव्होकेट प्रकाश बाळासाहेब आंबेडकर हे परभणीमध्ये आवाज उठवत आहेत. वंचितांचा एक आवाज या ठिकाणी उठवणारा एकमेव नेता आहे. आज जर पाहायला गेलं तर पोलीस प्रशासन हे लोकांच्या संरक्षणासाठी संरक्षणासाठी असतं. आज जर पाहायला गेलं आपण तर तिथला पी आय अशोक घोरबांड या नराधमानं काय केलेलं आहे, ते ॲडव्होकेट सोमनाथ सूर्यवंशी यांच्यावरती हल्ला केलेला आहे आणि या व्यक्तीचा पोलीस कोठडीमध्ये मृत्यू झालेला आहे. ज्यावेळेला आंदोलनकारी ज्यावेळेला आंदोलन करतात त्यावेळेला पोलीस प्रशासनानं असं म्हणण्यापेक्षा इथल्या शासनानं, महाराष्ट्र शासनानं कोम्बिंग ऑपरेशनच्या माध्यमातून निरापराध ज्या स्त्रिया आहेत, जे युवक आहेत त्यांच्यावरती बेकायदेशीरपणे गुन्हे दाखल केलेले आहेत. याच्यामध्ये युवकांवरती बेकायदेशीर गुन्हे दाखल केले आहेत, त्यांच्यावरती गुन्हे दाखल केल्यामुळे त्यांचं भवितव्य हे धोक्यात आलेलं आहे. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी संपूर्ण सातारा जिल्ह्याच्या वतीनं आम्ही अशी मागणी करतोय की हा जो नराधम आहे अशोक घोरबांड, या नराधमाला तात्काळ पोलीस खात्यातून कायमस्वरूपी निलंबित करण्यात यावं आणि त्यांचे जे कुटुंब आहे सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबाला, त्यांच्या कुटुंबातील एका व्यक्तीला तात्काळ एक सरकारी नोकरी द्यावी आणि एक करोड रुपये जसे बाळासाहेबांनी मागणी केली त्या पद्धतीची तातडीची मदत या शासनानं द्यावी. या ठिकाणी पुन्हा एकदा हे जे प्रकार परभणीचा प्रकार घडलेला आहे त्यामुळे या सरकारचा आणि अमित शहा यांचा वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं जाहीर असा
सगळ्यांना कार्यकर्तीचा जय भीम. आज सुनंदा कृष्ण मोरे वंचित बहुजन आघाडी महिलाच्या वतीनं आज सातारा इथं आम्ही आज जमलेलो आहे. आज परभणी इथं मोठी घटना घडलेली आहे. या घटनेला निषेध करण्यासाठी आज आम्ही जोमानं महिला तालुक्याच्या व जिल्ह्याच्या एकत्र झालेलो आहे आणि महिला एकत्र होऊन आज जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व संविधानाचं जे विटंबना केलेले आहे त्या नराधमाला व आपला सोमनाथ सूर्यवंशी ह्याला आज त्या कुटुंबातला कुटुंबाचा मोठा मुख्य मालक होता, त्या त्या कुटुंबातला आज तो गेलेला आहे. आम्ही मेलेला म्हणणार ना, शहीद झालेला आहे. तर त्या कुटुंबाला मुख्यमंत्र्यांना मी विनंती नाही करणार, तर मी सांगते की त्यांनी लवकरात लवकर त्या कुटुंबांना मदत करावी आणि त्या कुटुंबातल्या एका व्यक्तीला तरी नोकरी द्यावी अशी मी त्यांना बोलत आहे. आणि जे नराधम आहेत, जे सोमनाथ आज सूर्यवंशी जे त्यांना मारल्यात, जे त्यांचा जीव घेतलाय, त्या त्यांना पी ए साहेबांना कठोरातली कठोर शिक्षा द्यावी. आज कठोरातली शिक्षा देऊन असं त्यांना दहशत करावी की परत कुणी जयभीमवाल्याकडे वर नजर करून बघितलं नाही पाहिजे. आज एकले बाबासाहेब आहेत, पण आज आम्ही जोमानं सगळे आहे. आज आम्हाला रस्त्यावर उतरायला मुख्यमंत्र्यांनी माग नाही पाडलं पाहिजे. ह्या सगळ्या नराधमाला नराधमांना सगळ्यात कठोरला कठोर त्यांच्यावर शिक्षा करून आम्हाला आणि जे सूर्यवंशी आहेत त्यांना न्याय द्यावा. आणि मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं, समता सैनिक दलाच्या वतीनं, भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं आज विनंती करत आहे आणि त्याच्या माध्यमातून आज मी सातारा जिल्हा इथं निवेदन लेटर देत आहे. जय भीम, जय महाराष्ट्र.